Audio Jungle. Audio Jungle.
जयंतीनिमित्त आपण नगरपालिकेत उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, आदरणीय बळक काका, आदरणीय संतोष सूर्यवंशी साहेब, आदरणीय कोरडे साहेब, आदरणीय ननावरे साहेब, आदरणीय खर्डे साहेब, माझे सर्वच म्हणजे print media, digital media, electronic मीडियामध्ये आपलं भरीव योगदान देणारे माझे सर्वच पत्रकार बंधू भगिनी, उपस्थित आमचे नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, संपूर्ण स्टाफ, आपल्या सर्वांना दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक मन मनापासून शुभेच्छा देतो. अठराशे बत्तीसच्या वातावरणात जर गेलं, इतिहासात जर गेलं तर ब्रिटिश राजवट भारतामध्ये होती, राणीचं सरकार भारतामध्ये होतं. त्यावेळी पत्रकारितेला खूप मोठ्या मर्यादा पडत होत्या. एवढ्या मर्यादा असताना सुद्धा अठराशे सत्तावन्नचा उठाव होण्यापूर्वी भारतातील सर्वसामान्य जनतेला जागृत करायचं, शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून आणि लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून काम करायचं, स्वतःचं भरीव योगदान द्यायचं. त्याचबरोबर दिग दिग्दर्शन सारख्या मासिकातून भारताची पिढी आधुनिक कशी होईल, भारताची पिढी आधुनिक कशी होईल, विज्ञान, तंत्रज्ञान आणि आधुनिकतेची कास धरून संपूर्ण भारत हा वसाहतवादी गुलामगिरीतून बाहेर काढून त्याला लोकशाहीची, स्वराज्याची स्वप्न दाखवण्याचं काम जर मराठी भाषेतून कोणी केलं असेल तर त्याच्यामध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं खूप मोठं भरीव योगदान आहे. मराठी पत्रकारितेची मुहूर्त मुहूर्तमेढ रवताना त्यांनी संपूर्ण सगळ्याच विषयांना म्हणजे कला, क्रीडा, साहित्य, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान, तंत्रज्ञान सगळ्याच विषयांची त्यांनी बांधणी केलेली होती. स्वतःच ते एक चांगले मोठे गणितज्ञ होते आणि शास्त्राचाही त्यांचा चांगला अभ्यास होता. सोलापूरची त्यांची नाळ कशी होती जर सांगायचं झालं तर अक्कलकोट एक आपल्याकडे संस्थान होतं. त्या संस्थानाच्या युवराजांना त्यांनी म्हणजे संस्थानाचेच गुरु किंवा त्या युवराजांचेच गुरु म्हणून त्यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट संस्थानामध्ये त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. ही सोलापूर जिल्ह्यासाठी एक त्यांची महत्वपूर्ण ओळख आहे. अशा महान व्यक्तीचा बार्शी नगरपालिका आणि आमच्या वतीनं एक आदर म्हणून, एक स्मृती म्हणून अभिवादन करण्याचा जो संकल्प होता त्याला आपण बार्शीतील सर्व पत्रकार बंधू भगिनींनी अगदी मनापासून प्रतिसाद देऊन, आमच्या साथला प्रतिसाद देऊन जे या ठिकाणी यथोचित आमच्याकडनं होणारा सन्मान स्वीकारला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना परखड पत्रकारिता, मागाच्या माझ्या भाषणात मी म्हटलं परखड परखड पत्रकारिता सर आपले सन्मान कटू किंवा गोड होतील, पण या सर्वांपेक्षा महत्वाचं म्हणजे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आणि भारताची एक जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि त्याचं संविधान, ह्या ज्या बाबी आहेत या समोर ठेवून आपण सर्वांनी जर काम केलं तर पत्रकारितेच्या माध्यमातून खूप मोठी जागृती बार्शीकरांची होईल, पर्यायानं सोलापूरची होईल, पर्यायानं महाराष्ट्राची होईल, पर्यायानं देशापर्यंत हा लौकिक जाऊ शकतो. आपल्यातली खूप मोठी उदाहरणं इथली पत्रकारितेतली सुद्धा आहे. आता सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करणं शक्य होत नाही वेळेच्या अभावी, परंतु एक खूप चांगलं योगदान आहे आणि आपण सगळे जागृत असल्यामुळे, आपण सगळे एक उत्तम टीकाकार, एक उत्तम समीक्षाकार असल्यामुळं एक चांगली समीक्षा कुठल्याही कामाची होते आणि त्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत जे आत्मपरीक्षण करायला लावणारं काही वस्तू असतात, गोष्टी असतात, त्या बाबी लोकांच्या पर्यंत जातात, त्यांच्याकडून आत्मपरीक्षण होतं आणि ह्या आपल्या इलेक्ट्रॉनिक प्रिंट आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लोकांची त्यांच्या समस्या केंद्रित असणाऱ्या विषयावरती नगरपालिकेला काम करणं सोपं जातं. आज माझे बरेचसे पत्रकार बंधू मला वैयक्तिक पोस्ट टाकतात की या ठिकाणी ही समस्या आहे, आमच्याकडे ते वेळेतच समस्या आल्यामुळं आणि ते त्यांनी केलेली समस्या ही त्यांची वैयक्तिक नसते, ते संपूर्ण बार्शीकरांच्या हितासाठीची समीक्षा किंवा बार्शीकरांच्या हिताचा प्रश्न असतो म्हणून ती पोस्ट आमच्यापर्यंत आलेली असते. त्यामुळं त्या पोस्टचा आम्ही खूप सकारात्मक विचार करतो आणि तिचं निराकरण करण्याचा आमच्या स्तरावर वेळेच प्रयत्न होतो. फक्त आपण जागृत असल्यामुळं आम्हाला तो जो रिस्पॉन्स द्यायचा आहे ना, तो क्विक रिस्पॉन्स आपल्याला आम्हाला द्यायला एक चांगली संधी मिळते आणि त्या माध्यमातून तुम्ही काय ना आम्ही काय संपूर्ण बार्शीकरांच्या सेवेसाठी आहोत. त्यामुळे एक चांगली उत्तम सेवा आपण सर्वांना देऊ शकतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण आला, आमचा सन्मान स्वीकारला त्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्याला पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. Thank you.